नमस्कार. पुढील चार दिवस उष्णतेच्या झळा कायम राहण्याचा अंदाज, तर एप्रिलच्या या तारखेपासून पुन्हा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात या संबंधित सविस्तर माहिती. सध्या राजस्थान आणि गुजरातमधील आर्द्रयुक्त उष्णवारे गुजरात मार्गे महाराष्ट्राच्या उत्तर किनारपट्टीहून मध्य महाराष्ट्रापर्यंत येण्याचा अंदाज आहे. यामुळे पुढील दोन दिवसात किनारपट्टीवर तापमान वाढण्याचा अंदाज असून कमाल तापमानात सरासरी दोन अंश सेल्सिअसने वाढ होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. याचे विशेष कारण म्हणजे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रावर हवेच्या वरच्या स्तरामध्ये प्रति चक्रवाताची स्थिती निर्माण झालेली आहे. यामुळे राज्यात कमाल आणि किमान तापमानामध्ये वाढ झालेली असून आज हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रावर वरच्या स्तरामध्ये एक प्रतिचक्रवाताची स्थिती निर्माण झाली असल्यामुळे राज्याला उष्णतेचा सामना करावा लागत आहे. अकोल्यासह अमरावती, वर्धा, यवतमाळ, परभणी, नांदेड, मालेगाव, सोलापूर या जिल्ह्यात चाळीसपेक्षा अधिक तापमानाची सध्या नोंद झाली असून ही तापमानाची स्थिती पुढील चार दिवस कायम राहील आणि एप्रिलच्या एक तारखेपासून ते तीन एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.